नमस्कार, आज मी तुमच्यासाठी आजी-पणजीच्या काळातील आणि नवरात्रामधील उपवासामध्ये खाल्ला जाणारा एक पारंपरिक गोडाधोडाचा पदार्थ तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. आणि हा पदार्थ जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तसं सांगायला विसरू नका. हा गोडाधोडाचा पदार्थ तुम्ही पण या नवरात्रामधील उपवासामध्ये एकदा नक्की बनवून बघा. चला तर हा गोडाचा पदार्थ कसा बनवायचा यासाठी मी इथं वजनी प्रमाणामध्ये 125 ग्राम राजगिरा घेतलेला आहे. हा पदार्थ बनवण्यासाठी सर्वात आधी आपण राजगिराच्या लाह्या तयार करून घेणार आहोत. आपण लाह्या भाजून घेणार आहोत. तर ह्या भाजण्यासाठी मी इथे कॉटनचा किंवा सुती एक रुमाल घेतलेला आहे, बघू शकता, आणि कपडा तुम्हाला सुतीच वापरायचा आहे. आता यानंतर गॅसच्या बाजूने मी असा न्यूजपेपर एक पेपर अंथरून घेतलेला आहे. राजगिराच्या लाह्या उडतात, त्या खाली पडतात, तर यासाठी मी इथं पेपर अंथरून घेतलेला आहे. आता यानंतर गॅसवरतीच कढई अगदी कडकडीत अशी तापवून घ्यायची आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि त्यानंतरच फक्त पोहे खाण्याचा एक चमचा राजगिरा कढईमध्ये टाकायचा आहे. लाह्या भाजताना सर्व एकदम राजगिरा टाकायचा नाहीये. राजगिराच्या लाह्या बनवण्याची पद्धत सांगाल तर अगदी थोडा थोडासा राजगिरा टाकायचा आहे आणि जो आपण कॉटनचा किंवा एक सुती रुमाल घेतलेला आहे त्या रुमालाने असं फिरवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की लाह्या एकसारख्या तयार होतात, सर्व राजगिराच्या लाह्या भाजल्या जातात. तर इथं बघू शकता याच पद्धतीने अगदी 5 ते 6 वेळा मी असे थोडा थोडासा राजगिरा टाकून सर्व राजगिराच्या लाह्या इथं मी तयार करून घेतलेला आहे. आपला जो गोडाधोडाचा पदार्थ बनवायचा आहे अगदी त्यासाठी इथं बघू शकता एक वाटीच्या प्रमाणामध्ये 5 पटीने लाह्या तयार झालेल्या आहेत. आता यानंतर गॅसवरती मी एका स्टीलच्या पातेल्यामध्ये अगदी ज्या वाटीने मी इथं राजगिरा घेतला होता अगदी त्याच वाटीने इथं मी दुप्पट पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच पातेल्यामध्ये आपण टाकणार आहोत तो म्हणजे गूळ. तर गूळ देखील मी इथं जेवढं पाणी तेवढंच गूळ इथं मी घेतलेला आहे. आणि गूळ म्हणाल तर अगदी मी बारीक किसण्याने किसून किंवा तुम्ही बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता. आता हा गूळ संपूर्ण पाण्यामध्ये टाकल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचा आहे. गूळ खाली चिकटणार नाही किंवा बसणार नाही. आपल्याला इथे गुळाचा पाक तयार करायचा नाहीये, फक्त इथं गुळवणी किंवा गूळ पाण्यामध्ये असा विरघळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता संपूर्ण गूळ पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आता आपण हा पदार्थ बनवून घेऊया. यासाठी गॅसवरती मी इथं कढईमध्ये टाकलेला आहे एक मोठा चमचा साजूक तूप. आता तूप छान असं वितळेपर्यंत थोडीशी वाट पाहूया. तर इथं बघू शकता तूप गरम देखील झालेलं आहे आणि विरघळलेलं आहे. तर यानंतर बघू शकता याच तुपामध्ये मी टाकणार आहेत मूठभर कच्चे शेंगदाणे आणि त्यानंतर 5 ते 6 लांब असे सुकलेल्या खोबऱ्याचे काप.
आता थोडासा रंग बदलेपर्यंत शेंगदाणे आणि हे खोबरं आपण छान असे हे तुपामध्ये परतून घेऊया. याचा हलकासा रंग बदलल्यानंतरच यामध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे ज्या आपण राजगिऱ्याच्या लाह्या भाजून घेतल्या होत्या त्या राजगिऱ्याच्या लाह्या आपण इथं आता टाकून घ्यायच्या आहेत. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, एकदम सर्व लाह्या टाकायच्या नाही आहेत, 2 वेळा तुम्ही लाह्या याच्यामध्ये टाकू शकता. तर इथं पाहू शकता मी फक्त निम्म्याच लाह्या याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि आपण फक्त 1 मिनटं परतून घेऊया. आता आपण जे गुळाचं गुळवणी किंवा गुळाचं पाणी बनवलं होतं ते पाणी मी इथं गाळून घेतलेलं आहे, जे करून की गुळामध्ये जो काही कचरा असेल तो निघून जाईल. तर इथं गुळाचं पाणी मी गाळून ह्याच्यामध्ये टाकून घेतलंय आणि एका उलथन्याच्या साहाय्याने आपण छान असं हे मिक्स करून घेऊया. तर इथं पाहू शकता आता उरलेल्या लाह्या देखील मी याच्यामध्ये सर्व टाकून घेतलेल्या आहेत आणि जे गुळाचं पाणी मी बनवलेलं होतं अगदी त्यातील थोडंसं पाणी इथं शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे संपूर्ण पाणी इथं मी वापरलेलं नाही आहे. आता लाह्या टाकल्यानंतर यामध्ये फक्त लागेल एवढंच पाणी याच्यामध्ये वापरायचं आहे. यानंतर बघू शकता अगदी 2 ते 3 मिनटं झाकण न ठेवता हे सारखं असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी नवरात्रामधील उपवासामध्ये जुन्या काळातील माणसे किंवा आपली आजी पणजी उपवासामध्ये खाण्यासाठी हा एक पौष्टिक पदार्थ किंवा हे पौष्टिक फराळ, हे गोडाधोडाचा पदार्थ नक्कीच बनवले जात होते त्यावेळेस. आता अलीकडे हा पदार्थ विसरण्यात खूप आलेला आहे, कुणीही बनवत नाही. पण मी सांगते, तुम्ही हा राजगिऱ्याची लापशी किंवा हा राजगिऱ्याचा एक गोड शिरा तुम्ही या नवरात्रामधील उपवासामध्ये सर्व कुटुंबासाठी बनवू शकता किंवा लहान मुलांसाठी खूपच पौष्टिक आहे. नक्की एकदा बनवून बघा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तसंही कमेंट करून सांगायला विसरू नका.